नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज दिबा पाटलांचं नाव विमानतळाला न दिल्याने राजाराम पाटील, गावठाण विस्तार हक्काचे नेते, यांनी एक लेख लिहिला आणि तो लेख मी आपल्यासमोर सादर करतो आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. दिबांचे नाव मोदी देत नाही, या पराभवाचा आगरी कोळी कराडी घरे गावठाणांना धोका, राजाराम पाटील. मराठ्यांचे मुंबईतील 11 ताळे बेशिस्त आंदोलन हे ओबीसी आगरी कोळी कराडी भंडारी ओबीसींवर मनुस्मृतीची दहशत निर्माण करणारे आंदोलन होते. त्याला उच्चवर्गीय मराठा ब्राह्मणांनी ब्राह्मण सरंजामी महाराष्ट्र सरकारचा जाहीर पाठिंबा होता. कोकणातून याला विरोध व्हावा अशी ओबीसी नेते दिबा पाटील यांची समतेच्या न्यायाची परंपरा होती. खोत सावकार यांना विरोध करणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आगरी नेते नागू पाटील तसेच भंडारी नेते सी. के. बोले यांचा लढाऊ आरमारी मावळा मराठ्यांच्या विरोधात उतरेल अशी आशा होती. अर्थात गणेशोत्सवातील धार्मिक वातावरणात कोकणी ओबीसी रस्त्यावर उतरला नाही हे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि ब्राह्मण फडणवीस यांना माहीत होते. कोकणातील ओबीसी साधे भोळे मन हे नवहिंदुत्वाचे गुलाम करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बुवा बापू नाना या ब्राह्मणी आणि मराठा शोषक मनुवादी राजकर्त्यांचे यश आहे. माणसाचे मन हे त्याला सुख अथवा दुःख देत असते. मनाची गुलामी आणि स्वातंत्र्य त्याच्या मनाची स्थिती असते. हे 2500 वर्षापूर्वी महादयाळू बुद्धांनी सांगितले. बुद्ध चार्वाक यांचा विचार या देशाच्या स्वातंत्र्याच्या विचारांचा पाया आहे, नव्हे जागतिक मानवी स्वातंत्र्याचा मूळ विचार आहे. तर वैदिक ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांचा हिंदुत्ववादी विचार हा नेहमीच स्त्री, शूद्र, अतिशूद्र यांच्या मनावर गुलामी टाकणारा विचार आहे. वर्तमान ओबीसी आंदोलनात मनाच्या गुलामीचा विचार सांगून स्वातंत्र्य म्हणजे काय हे सांगताना कुणी दिसलाच नाही. मनाचे स्वातंत्र्य हे खरे स्वातंत्र्य आहे असे संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले आहे. जरांगे पाटील याच्या संविधान विरोधी आंदोलनानंतर प्राध्यापक मनोहर धोंडे यांचा शिवा संघटनेचे आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे अत्यंत महत्त्वाचे ओबीसी आंदोलन होते. त्यांनी ओबीसी नेते दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्याची मागणी ही तर मागण्यांसोबत केली होतीच.
आगरी कोळी कराडी लोकांवर हे त्यांचे प्रेम मी कधीच विसरणार नाही. त्यांनी लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी जागा हवी ही मागणी या देशातील शूद्र अतिशूद्र यांची झोप उडवणारी होती. देशातील येणाऱ्या भयानक विषमतेची नांदी होती. जमीनदार मराठ्यांना लाज वाटली पाहिजे. अशा भूमिहीन ओबीसींच्या आरक्षणातून घुसखोरी करताना रयतेचे राजे छत्रपती शिवराय यांचे नाव जर मराठा आंदोलक घेतात तर त्यांनी प्रथम स्वराज्य म्हणजे जमीनदारी, जहागिरी, वतनदारी नव्हेत हे समजून घ्यावे. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात न लावणारे शिवाजी महाराज कुठे, आजचे मराठा घुसखोर कुठे? या आंदोलनात आगरी कोळी ओबीसी लोकांनी सहभागी व्हावे ही मी कोपरखैरणे येथे सभा घेऊन सांगितले होते, असे राजाराम पाटील म्हणतात. ॲड विकास पाटील आणि कोणचे भिवंडी गावचे रमेश मुकादम यांनी त्यांच्या आपल्या सहकारी लोकांना घेऊन उत्तम प्रतिसाद दिला असं राजाराम पाटील म्हणतात. पुढे ते म्हणतात, कुणबी समाजाच्या सिद्धबद्ध नियोजन पूर्व आक्रमक आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे झाले. सरकारला त्याची दखल घ्यावी लागली. भाजपचे मंत्री लोढा हा लुटारू बिल्डर जमीनदाराला कष्टकरी बेदखल कुळे असलेल्या लढाऊ कुणबी समाजासमोर झुकावेच लागले. कुणबी समाजाने महाराष्ट्राला सांगितले की उच्चवर्गीय मराठा हे कुणबी शूद्र ओबीसी नाहीत, मराठा हे शोषक आहेत. लुटारा जातीला ओबीसी आरक्षणात आम्ही घुसू देणार नाही. पूर्वी उच्चवर्गीय लोकांसमोर विनम्र होण्याची सभ्यता ही आधुनिक काळात ओबीसीची गुलामगिरी आहे. कोकणातील माधव कांबळे यांच्यासारखे कुणबी युवा त्याचपासून जुगारू स्वातंत्र्याकडे वाटचाल करणार आहेत. ही सभा मुंबईतील ऐतिहासिक सभा ठरली. त्याच्या आदल्या दिवशी पंतप्रधान मोदी यांनी नवीन मुंबई विमानतळाचे उद्घाटन करताना दि.बा पाटील यांचे नाव नाकारून मोठा हादरा रायगड, पालघर, मुंबई, ठाणे येथील ओबीसी आगरी कोळी कराडी लोकांना दिला होता. या निर्णयाचा फटका कोकणातील ओबीसींना फार भयंकर बसणार आहे. एकीकडे मराठ्यांना कुणबी दाखले देणार असंवैधानिक GR काढून आधीच ओबीसीचे शोषक शत्रू असलेल्या लुटारू मराठा लोकांना ओबीसी आरक्षणात घुसखोरी करण्याचा महामार्ग महाराष्ट्र शासनाने मोकळा केलेला आहे. आगरी कोळी ओबीसीसह शिक्षण, सहकारी नोकऱ्यांसह महापालिकेतील ओबीसी राजकीय आरक्षण संपलेले आहे. त्याबरोबर आगरी कोळी यांच्या ताब्यातील जमिनी जमीनदार खोत असलेल्या मराठा ब्राह्मण सावकार लोकांनी येथील घरे गावठाणे तोडण्याचे नवे जुलमी अधिकार यातून मिळवलेले आहेत.
विमानातील दि बा पाटील यांच्या नामकरण आंदोलनातील आगरी ओबीसींचा प्रभावामुळे इथली घरे गावठाणे यांना क्लस्टर SRA लावण्याचे हुकुमशाही अधिकार प्राप्त झालेले आहेत. नवी मुंबईच्या विमानतळाची 7 कोटी गुंठ्याची जमीन भूसंपादन कायदा 1913 नाकारून शेतकऱ्यांना 1 रुपया न देता परस्पर संमतीपत्र देऊन सिडकोने घेतली. ही फार मोठी फसवणूक महाराष्ट्र शासनाच्या 22.5% GRने केलेली आहे. याला आमचे सर्वपक्षीय ओबीसी नेते जबाबदार आहे. भूसंपादन कायदा 2013 नाकारून केलेली GR ही कायदेशीर फसवणूक आहे. हे मी उच्च न्यायालयास मागे मान्य केले, हे ही उच्च न्यायालयाने मान्य केलेले आहे. याला पुनर्वसन कसे म्हणतात? या इथल्या शेठजी भटजी प्रतिनिधी झालेले आमदार महेश बालदी आणि आमचे आजी माजी आमदार खासदार यांना कोण समजणार? मराठ्यांना कुणबी दाखले द्या म्हणजेच उच्चवर्गीय क्षत्रिय मराठ्यांना शूद्र ठरवून ओबीसीचे आरक्षण द्या असे सांगणारे प्रणित शिंदे पवार हे त्यांचे मनोज असलेले ओबीसी विरोधक कर्तव्य पार पाडत आहे. अर्थात समतेने संविधान त्यांनी संपविले आहे. न्यायालयात याला आव्हान देणारी महाराष्ट्रात इतर ओबीसी जाती उतरले आहेत. परंतु दि बा पाटील यांचा लढवय्या आगरी हिंदुत्वाला नकोसा तितका आहारी गेला आहे. 1 रुपया तो आरक्षणाची खर्च करायला तयार नाही. ही ओबीसी आगरी कोळी कराडी यांच्या पुढील होणाऱ्या विनाशाचे खरे कारण ठरणार आहे. यामुळे दि बा पाटील यांचा भव्य नामकरण आंदोलनाचा पराभव सिडको प्रकल्पग्रस्त आगरी कोळी कराडी यांच्या संघर्षभूमी कोकणात घडत आहे. तरुण वर्ग प्रचंड संतापलेला आहे. परंतु पैसा साधने वयोवृद्ध गुलाम झालेल्या आगरी कोळी मंत्री भाजपतील आजी माजी आमदार खासदार यांच्याकडे आहे. लोकवर्गणी करणारे कोकणातील कष्टकरी कुणबी बांधव आणि महाराष्ट्रातील लिंगायत समाजातील कष्टकरी ओबीसीने प्रचंड प्रामाणिकपणे ओबीसींची लढाई लढत आहे. मी त्यांचे मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो आहे. ओबीसीच्या या अस्तित्वाच्या लढाईत वर्तमान ब्राह्मण मराठा वैश्य लोक जसे दृश्य शत्रू आहेत, तसाच त्यांना मदत करणारा हिंदू विषमतावादी धर्म हाच मुख्य सूत्रधार शत्रू आहे. याविषयी जागृत लोकांनी दि बा पाटील यांनी केलेले हो याबद्दल जागृती लोकांची दि बा पाटील यांनी केलेली होती. धर्मचिकित्सा केलेली नाही तर पैशाने बलवान असलेला आगरी कोळी लोकांना मनात गुलामीची मोहिनी टाकून कसे पराभूत करता येईल हे मनोविकृत देवेंद्र फडणवीस सरकारने कोकणातील ओबीसीना दाखवून दिलेले आहे. लोकनेते दि बा पाटील यांच्या चार्वाक बुद्ध फुले शाहू आंबेडकर विचारात भाजपची मनुस्मृती फाडून संविधानिक समता सांगणारे हे तर्कबुद्धी होती. आजचा ओबीसी नेतृत्व ती दिसत नाही. डोळ्यासमोर माझ्या लढाऊ आगरी कोळी भंडारी लोकांचा पराभव होत असताना तो आमच्या छत्रपती शिवरायांचा लढाऊ आरमार लोकांचा पराभव आहे.
हे मान्य करताना महाराष्ट्र शासनाने हा धोका भारताच्या सागरी सीमेवर जलदुर्ग सांभाळण्या खऱ्या दर्यावर्दी तटरक्षक आगरी कोळी भंडारी लोकांचा पराभव आहे, तो देशाचा पराभव आहे, याची सरकारने नोंद घ्यावी. देशातील 85% स्त्री व अतिशूद्र यांना गुलाम करू देशही गुलामच राहिलेला आहे. भारतीय संविधानाने दिलेले समता नाकारलेली आहे. तर तसा इंग्रज, पोर्तुगाल, मोगल या परकीयांनी आम्हाला राष्ट्र म्हणून गुलामीत ढकलले, ते महापातक राज्यातील आणि देशातील भाजपाकडून होत असेल तर गुलामी हिंदुत्व राष्ट्राला जागतिक स्तरावर गुलाम म्हटले जाईल, कुणी विश्वगुरु म्हणणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो नवा संविधानिक राष्ट्रवाद सांगितलेला आहे त्यात शोषित आगरी कोळी ओबीसी जातीला दिलेला समतेचा तत्वतातील आरक्षणाचा अधिकार हा फक्त शिक्षण, सरकारी नोकऱ्या, स्थानिक स्वराज्य संस्थातील राजकीय आरक्षण एवढेच मर्यादित नाही, तर देशाच्या लोकसभा, विधानसभा, प्रशासन, उद्योग, व्यवसाय, जमिनी, शेती, जंगल, समुद्र यावर मानवी अधिकार यातील प्रतिनिधित्व वाटा म्हणजेच आरक्षण आहे. हिंदुत्ववादाच्या विषमतेच्या लाटेत खेळणारे छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणजेच मंडल आयोगातील ओबीसी नेते दि बा पाटील यांचे कोकणातील मावळे आहेत, म्हणजे शोषित कुणबी, भंडारी, आगरी, कोळी, कराडी लोक आहेत. आज ओबीसी बांधवांच्या मनाने विषमतावादी हिंदुत्वाचे गुलाम झालेले आहेत. मनुस्मृती जाळणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मनाचे स्वातंत्र्य सांगणारे बुद्धांकडे, कार्ले लेणीतील आई एकविरा मातृसत्ताक संस्कृतीकडे जाणारे आंदोलन जगवले जागवले नाही तर इथला बलदंड लढाऊ आरमारी मावळा जो इंग्रज आरमाराला रत्नागिरीच्या समुद्रात बुडवतो तो भाजपचा हिंदुत्व सावकारी सागरात पुन्हा गुलाम होईल. इथली घरे गावठाणे तोडण्याचे आदेश सिडको नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी गणपतीपूर्वीच काढले होते. महापालिका निवडणुकीनंतर मुंबई अदानी लोढा हे बिल्डर घेऊन ठाणे, रायगड, पालघरला SRA cluster लावू तोडण्याचा विचार विमानतळातील एक पत्रकार परिषदेत भाजप आमदार महेश बालदी यांनी दिलेला आहे. लढा किंवा मरा हे सत्य आमच्या समोर वर्तमान स्थितीत आहे. वर्तमान लढलो तर आम्ही आमचे अस्तित्व राखू. इतिहास सांगून चालणार नाही. श्रमाचा, संघर्षाचा, त्यागाचा वर्तमान घडूया. चला लढूया ओबीसीनं आपल्या संविधानिक राष्ट्रासाठी. जय भारत, जय ओबीसी अशा प्रकारचा लेख राजाराम पाटील यांनी देऊन ओबीसीतील तरुणांना आगरी, कोळी, भंडारी, कुणबी आदी 346 जाती विभागलेल्या ओबीसीना तसेच बहुजनांना तसेच आंबेडकरी जनतेला केलेले आहे.
आंबेडकरी जनता, <coughs> ओबीसी जनता याचा विचार करेल आणि त्यांना प्रतिसाद देईल अशी अपेक्षा आहे. राजाराम पाटील साहेबांच्या पाठीशी आपण सर्व लोकांनी, आगरी कोळी कुणबी समाजाने उभं राहावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.